Palghar जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम ॲक्शन मोडमध्ये बघायला मिळाले. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम हे डहाणू तालुक्यातल्या बेटेगाव जवळ असलेल्या कांबळगाव येथील सेंट्रल किचनमध्ये तेथील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पोहोचले होते. विषबाधा होण्याचे नेमके कारण जाणून घेण्यासाठी आरोग्य विभागाने सर्व आश्रमशाळांमधून पाणी व जेवणांचे नमुने संग्रहित केले असून ते आता प्रयोगशाळेत पाठवणार असल्याचे समजले. बेटेगाव जवळच्या कांबळगाव येथून दररोज अडीच हजारांच्या आसपास विद्यार्थ्यांना सकाळी नाश्ता, दुपारचे व रात्रीचे जेवण पुरवण्यात येते. त्यामुळे झालेल्या घटनेला नेमके जबाबदार कोण हे प्रयोगशाळेचा अहवाल आल्यानंतर समोर येणार आहे. खरं म्हणजे काल जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी थेट किचनमध्ये प्रवेश करून स्वयंपाक बनवणाऱ्या विविध मशिनरीची व स्वच्छतेची पाहणी केली. या पाहणीनंतर प्रकाश निकम काय म्हणाले जाणून घेऊया.
मी पहिल्यांदा सांगितलं, मी स्वतः आश्रमशाळेमध्ये पहिलीपासून ते टी वायपर्यंत शिकलेलो आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय आदिवासी विकास मंत्री आणि मी यांनासुद्धा सांगितलं, यांचंसुद्धा ओपिनियन घेणं गरजेचं आहे की सतरा हजार मुलांचा एका ठिकाणून जेवण स्वयंपाक करून आज हायवेचे एवढे रस्ते खराब आहेत का त्या मुलांना जेवण पोचता पोचता जे जेवण एक वाजता जायचं ते जेवण तीन वाजता जातं आहे. तर त्यामुळे याच्यात ह्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही सांगितल्यावर ऐकणार नाही. अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या सूचना, अध्यक्ष जे काम करतात इथं ग्रासरूटला जे काम करतात त्यांना येणाऱ्या अडचणी, मी हीच मागणी करणार आहे की प्रत्येक तालुका स्तरावर मिडल किचन घेणं गरजेचं आहे. एवढी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून मी मागणी करू इच्छितो. आणि एक आदिवासी लोकप्रतिनिधी या जिल्ह्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी माजी विद्यार्थी आहे आणि माझं शिक्षण हे आश्रमशाळेमध्ये झालेलं आहे. त्यावेळेस तिथंच असणारे स्वयंपाकी, तिथे असणारे कामाटी, कामाटी हे पाणी भरायचे, ते कामाटी आमच्या स्वयंपाकी दादा राहायचा, तो तिथल्या तिथे जेवण करून द्यायचा, गरम गरम चपाती जी इथली आहे, म्हणजे मी असं काही टीका करणार नाही किंवा काही सांगणार नाही, मशीनमधल्या चपाती खाण्याची सवय कुठल्याही माणसाला नाही आहे, तो ओबीसी असो आदिवासी. इथे मशीनवर बनणाऱ्या जर चपात्या असतील, आमची मुलं एक चपात्या खातात, जी घरी दोन दोन नागलीची भाकरी खातात तिथे एक पण चपाती खात नाही. आणि हे आपल्या समक्ष विचारलं, इथलं जेवण आवडतं का नाही, इथली चपाती आवडते का नाही, ती कच्ची असते. याच्यात सुधारणा होण्यासाठी मी स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे, तसेच आदिवासी विकास मंत्री असतील, इकडचे स्थानिक आमदार, इकडचे सगळे स्थानिक लोक लोकप्रतिनिधी या सर्वांच्या माध्यमातून आम्ही राज्यस्तरावर यांचे नेमकीच पाठ नक्कीच पाठपुरावा करू आणि याच्यात काहीतरी बदल घडला पाहिजे. याच्यातून सरकारचे नव्हे तर सगळ्यांचे डोळे उघडले पाहिजे. एखादी मोठी घटना घडली नाही, मी परत एकदा सांगतो, हे नशीब आहे, एखादी घटना घडली नाही, एखादं मूल आमचं दगावलं नाही. त्यामुळे दगावण्याची वाट न पाहता या घटनेमधून सरकारचे आणि प्रशासनामधील जे अधिकारी आहेत त्यांचे डोळे उघडावे एवढीच मी मागणी करतो.
झालेल्या प्रकारामध्ये जे दोषी आहेत यांच्यावर काय कारवाई होणार?
निश्चित जे दोषी असतील त्यांच्यावर एक तर निलंबनाची कारवाई करावी. घटना मोठी होती, घटनेमध्ये कुठलीही मोठ्या प्रकारची घटना घडली नाही. फक्त मुलं ज्या चारशे पाचशे मुलं सर्व प्रकल्प अधिकारी प्रत्येक आश्रमशाळेमधले वसई, पालघर, तलासरी, डहाणू इथली प्रत्येक आश्रमशाळेची मुलं ॲडमिट आहेत. त्याला जबाबदार जे असतील त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी आणि निलंबनाची कारवाई होऊन थांबणार नाही, त्या दोषीवर मोठ्यात मोठी कुठली कडक शिक्षा असेल त्याला सेवेतून बडतर्फ करावे अशा प्रकारची मागणी करतो.